नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी. हिंगोली शहरात जनतेला झाले नवल, एक लाख सोळा हजार एकशे चाळीस रुपयांचा गुटखा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची कार्यवाही. पोलीस अधीक्षक हिंगोली जी श्रीधर यांच्या आदेशाने हिंगोली जिल्ह्यात अवैध धंदेविरुद्ध विशेष मोहीम राबविण्यात येत असून दिनांक सत्तावीस सहा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. प्रॉपर हिंगोली शहरातील तोफखाना भागात सय्यद अनवर हुसेन उर्फ हाजी व फैजान, राहणार आझम कॉलनी, हिंगोली येथे सरकारी दवाखानाजवळ तोफखाना हिंगोली परिसरात वल्लीभाई यांच्या पत्राच्या शटरमध्ये शासनाने प्रतिबंधित केलेल्या महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा व पान मसाला तंबाखू विक्री करणारे साठवलेला असल्याचे खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून पोलीस पथक घटनास्थळावर पोहोचण्यापूर्वीच फरार झाले. सदर ठिकाणावरून महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला माल एकूण एक लाख सोळा हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा विमल पान मसाला राजनिवास सुगंधित पान मसाला सुगंधित व्ही एक बिग तंबाखू प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला गोवा एक हजार गुटखा मिळून आल्याने सदर दोन्ही आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन हिंगोली शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हा शाखा यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहकारी पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार नितीन गोरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे, दिलीप बांगर, रवीना घुमनर यांनी केली आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.